तर मस्त ना मी इथे आज शाबूची रेसिपी बनवत होते, कारण आमच्या लेकरांना खूप शाबू खायचा होता. तर म्हटलं चला लेकरांच्या निमित्ताने आपल्याला पण खायला भेटतो. तर भरपूर असा शाबू भिजत घातला होता आणि त्याच्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट टाकून सगळं असं मिक्स करून घ्यायचं. आणि म्हटलं चला गुरुवारचे आता उपवास पण आलेत तर आपण शाबूची रेसिपी शेअर करूया. आणि मग लगेच ना इथे मिरच्या कट करायला घेतल्या. आता मिरच्या ना बारीक बारीकच कट केल्या आणि थोड्याशाच कट केल्या, कारण आमचे लेकरं ना शहाणे नाहीत, कारण त्यांना तिखट ना आवडत नाही, रडतात मग ते. त्याच्यामुळे मग नॉर्मल असं मिरच्या कापल्या आणि मग बटाटा पण म्हटलं चला आता बटाटा कट करून घेऊया. तर त्याची साल वगैरे काढून घेतली आणि बटाट्याला जर कट करायचं म्हटलं ना की त्याला शिजायला भरपूर असा टाइम लागतो. त्याच्यामुळे ना मी प्लॅन केला होता की बटाटा खिसून घ्यायचा, म्हणजे तो लवकर शिजेल, कारण आमच्या लेकरांची खूप गडबड चालली होती की लवकर बनव लवकर बनव. त्याच्यामुळेच मग बटाटा ना खिसून घेतला म्हणजे तो लवकर शिजतो. आणि मग खिसलेला बटाटा ना पाण्यामध्ये टाकून ठेवला आणि सगळं रेडी झाल्यानंतर ना गॅसवरती कढई ठेवली तापण्यासाठी आणि मग त्याच्यामध्ये ना चार पळी तेल टाकलं आणि नंतर ना मग तो आपण खिसलेला बटाटा ना तेलामध्ये टाकून ना मस्त असं त्याला फ्राय करून घेतलं. आता याच्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकायचं आणि याला झाकून ठेवायचं, म्हणजे लगेच एक मिनिटामध्ये तर लगेच शिजतो, कारण याला शिजायला जास्त टाइम लागत नाही. मग मस्त झाकून ठेवला होता आणि हा बटाटा असा जरी खाल्ला ना तरी पण टेस्टला एक नंबर लागतो. पण आमच्या लेकरांना नुसता बटाटा खाऊन ना कंटाळा आलाय त्यांना, तर त्याच्यामुळे शाबू बनवायचा होता. मिरच्या टाकल्या म्हणजे तेलातच मिरच्या मस्त फ्राय होतात आणि मग त्याच्यामध्ये शाबू टाकला. म्हणजे जास्त काय अवघड रेसिपी नाहीये ही, पण बनवायचं म्हटलं ना की कंटाळा येतो. तर मस्त असं शाबूना सगळा मिक्स करून घ्यायचा आणि थोडंसं त्याच्यामध्ये वरतून मीठ टाकायचं, कारण शाबूला पण थोडंफार मिठाची चव लागली पाहिजे ना. तर मस्त शाबू मिक्स करून घेतला आणि याला ना झाकून ठेवायचा आणि सारखं आधेमध्ये काढून बघायचं शिजला का नाही. जेव्हा आपल्याला शाबू पिटाळ लागणार नाही ना, म्हणजे पीठ लागणार नाही ना, तेव्हा समजायचं की शाबू आपला शिजलाय. तर मस्त असा शाबू शिजून ना रेडी झाला होता. आमच्या लेकरांची खूप गडबड चालली होती, मागे ओरडत होते, तर म्हटलं द्या तुम्हाला पटकन देते. मग लेकरांना वगैरे दिलं आणि मग Advikला पण म्हटलं चारावं, कारण Advik ना स्वतःच्या हाताने काय खात नाही आणि त्याला शाबू वगैरे असलं खूप आवडतं. तर तुम्हाला कशी वाटली माझी शाबूची रेसिपी ती नक्कीच सांगा. तर असा होता माझा आजचा दिवस. चला बाय.